नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात समांतर. मित्रांनो, आज एका वेगळ्या विषयावरती मला आपल्याशी बोलायचं आहे. आपल्याला असं वाटतं का की आपल्या अनेक व्याधी या मंत्रोपचारांनी किंवा मंत्रशास्त्रांनी बऱ्या करू येऊ येऊ शकतात का? तर त्याचं उत्तर जे आहे ते डिपेंड आहे प्रत्येक व्यक्तीवरती, कारण हा जो अनुभव आहे तो प्रत्येकाने घेण्यासारखा आहे. या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण सगळेच डॉक्टरांकडे जातो, generally M B B S doctor आणि ॲलोपॅथी किंवा दुसऱ्या पॅथीज ज्या आहेत, नॅचरोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, आयुर्वेद आयुर्वेद असेल, युनानी असेल, ह्या वेगळ्या वेगळ्या उपचार पद्धती आहेत. पण या उपचार पद्धतीबरोबरच मंत्रशास्त्र आता हळूहळू त्याच्यावरती आपल्या इकडे संशोधन होतं आहे आणि मंत्र जेव्हा तुम्ही म्हणता तर त्याच्यातनं निघालेली जी स्पंदनं असतात, त्याच्यातनं निघालेली स्पंदनं ही तुमच्या आजारावरती मात करू शकतात असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे की आज प्रत्येक माणूस, विशेषतः शहरातला माणूस हा प्रचंड स्ट्रेसखाली आहे. त्यानिमित्ताने त्याला अनेक आजार होतात. तर आज आपण बोलणार आहोत जे आजार लघवीशी सं संबंधित आहेत. म्हणजे माझ्या पाहण्यात असं आहे की जनरली साठीनंतर हे प्रॉब्लेम्स लघवीला लगेच न सुटणं किंवा लघवी अडकणं किंवा तुमच्या किडनीशी संबंधित अनेक जे आजार आहेत हे साधारण पूर्वी असं पाहण्यात यायचं की ते माणूस वृद्ध झाला की त्यांची लक्षणं दिसायला लागायची किंवा ते रोग त्या व्यक्तींना त्रास द्यायला सुरुवात करायचे. पण आज जर तुम्ही पाहिलं की हे जे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जे टेन्शन म्हणा किंवा स्ट्रेस म्हणा, महत्त्वाकांक्षा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे माणसाचं जे रुटीन आहे ना ते बिघडायला लागलेलं आहे आणि त्याचा जो असर आहे, त्याचा जो प्रभाव आहे तो त्याच्या शरीरावरती पडतोय आणि त्याच्यामध्ये विशेषतः लघवीशी संदर्भित संदर्भातले अनेक आजार हे तुम्हाला अगदी तरुण वयातल्या लोकांमध्ये सुद्धा किंवा मध्यमवयीन लोकांमध्ये सुद्धा तुम्हाला आजकाल दिसून येतील. तर या संदर्भामध्ये मित्रांनो एक मंत्र मी तुम्हाला सजेस्ट करू इच्छितो. जो मंत्र आहे तो अथर्ववेदातील आहे. मूत्रमोचन सुक्तम असं त्या मंत्राचं नाव आहे.
त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा जो मंत्र आहे हा जे मूत्ररोगाने पीडित आहेत अशा लोकांनी किंवा किडनीच्या रोगांनी जे लोक पीडित आहेत त्यांनी दिवसातनं जसा वेळ मिळेल तसा तो ऐकायचा आहे. तो यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तुम्हाला तो फक्त ऐकायचा आहे. आता त्याच्याबरोबर एक सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे तुमचा जो डॉक्टरांचा जो उपचार चालू असेल तो ह्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये बिलकुल हयगय करायची नाही आहे. त्या गोळ्या किंवा ते औषध तुम्हाला घ्यायचं आहेच, म्हणजे डॉक्टरी उपचाराला हा मंत्र पर्याय नाही आहे असं मला सांगायचं आहे. पण तुम्ही ह्याचा जो वापर आहे किंवा ह्याची प्रचिती तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यात काही नुकसान नाही आहे. आता आज मी हे नेमकं वेगळ्या विषयावरचं व्हिडिओ करण्यामागचं कारण असं की मगाशी मी म्हटल्याप्रमाणे अनेक तऱ्हेचे जे दबाव आहेत हे आज आपल्यावरती काम करतायत आणि ते आपल्या प्रकृतीशी संबंधित आहेत. अशा अनेक विषयावरती आपण यापुढे बोलणार आहोत. पण आज मात्र आपण लघवीशी संदर्भित संदर्भात जे काही आजार आहेत आणि किडनीशी संबंधित जे काही आजार आहेत त्यांच्यावरती मंत्रशास्त्राने काही फरक पडू शकतो का या संदर्भात आपण जरी आज बोलणं केलं केलं असलं किंवा हा व्हिडिओ जरी मी बनवला असला तरी यापुढे विविध आजार जे आहेत त्यांच्यावरती अल्टरनेटिव्ह ज्या उपचार पद्धती आहेत त्यांनी आपण मात करू शकतो का याच्यावरती आपण निश्चित चर्चा करू. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.